सगळ्यांना नमस्कार, मी आहे प्रिया आणि आज आपण हनीप्रिया खजानामध्ये काहीतरी वेगळं करणार आहोत. तर Gulab Jamun premix म्हणजे फक्त गुलाबजामुन नव्हे, तर आज आपण त्याच प्रीमिक्सपासून एक मस्त, अगदी सॉफ्ट आणि स्वादिष्ट असा केक बनवणार आहोत. तर सोपी पद्धत, कमी साहित्य आणि झटपट तयार होणारी ही रेसिपी. चला तर मग सुरुवात करूया. तर हे केक बनवण्यासाठी सुरुवातीला एका बाउलमध्ये अर्धी वाटीपर्यंत दही, पाव वाटीपर्यंत तेल घालायचं आहे. इथे मी रिफाईंड सनफ्लॉवर ऑइल घेतली आहे. आता विस्करने किंवा चमचेने तेल आणि दही हे दोन्ही चांगल्या प्रकारे मिक्स झाले पाहिजे, अशा प्रकारे आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. दही आणि तेल हे चांगल्या प्रकारे मिक्स करून घेतल्यानंतर आता हे भांडं बाजूला ठेवून द्यायचं आहे. आता दुसरीकडे मिक्सरच्या जारमध्ये एक वाटी रवा, अर्धी वाटी साखर आणि 2 वेलची टाकून मिक्सरमधून होईल तेवढं बारीक असं पावडर तयार करून घेणार आहोत. मिक्सरमधून लावून घेतल्यानंतर तयार झालेला हे पावडर दही मिश्रणात टाकायचं आहे. ज्या वाटीने आपण रवा हे मोजून घेतला आहे त्याच वाटीने एक वाटीपर्यंत Gulab Jamun premix घालायचं आहे. तर इथे मी आशीर्वादचं Gulab Jamun premix वापरली आहे. यानंतर यामध्ये 1 चमचा बेकिंग पावडर, अर्धा चमचा खाण्याचा सोडा घालायचा आहे. हे सगळं यामध्ये घातल्यानंतर चमचेने हे चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ. हे मिक्स करून घेताना यामध्ये गुठळ्या राहणार नाही, अशा पद्धतीने आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. एकदा हे सगळं चांगल्या प्रकारे मिक्स करून घेतल्यानंतर यामध्ये अर्धी वाटीपर्यंत दूध घालायचं आहे. दूध यामध्ये घालताना एकाच वेळी न घालता थोडं थोडं घालतच हे आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. इथे हे मिश्रण मिक्स करून घेताना आपल्याला एकाच डायरेक्शनने हे मिक्स करायचं आहे. एक तर आपण राऊंडमध्ये मिक्स करू शकतो किंवा कट अँड फोल्ड मेथडचा वापर करू शकतो. इथे मी गरम करून थंड केलेला दूध हे वापरत आहे. यामध्ये आपण कच्चा दूधसुद्धा वापरू शकतो. आपण घेतलेलं अर्धी वाटीपर्यंत दूध यामध्ये पुरेसे झालेलं आहे आणि बॅटर देखील परफेक्ट असं बनून तयार आहे. तर इथे आपण बॅटरची कन्सिस्टन्सी बघू शकतो, एकदम परफेक्ट असं बॅटर इथे बनून तयार झालेलं आहे. तयार झालेला आहे बॅटर बाजूला ठेवून द्यायचा आहे. केक बनवण्यासाठी इथे मी केकचं भांडं वापरत आहे. या केक टिनला आपल्याला तूप लावून घ्यायचं आहे. यामध्येच बटर पेपर टाकायचा आहे. या बटर पेपरला देखील तूप लावून घ्यायचं आहे, त्यामुळे केक इझिली डिमोल्ड होऊन जाणार. अशा प्रकारे तयार करून घेतल्यानंतर पूर्ण बॅटर या भांड्यात टाकायचं आहे. बॅटर घातल्यानंतर थोडंसं वरून सेट करून घेऊ आणि या भांड्याला 1 ते 2दा टॅप करायचं आहे. आता आपण हे बेक करून घेणार आहोत. तर बेक करून घेण्यासाठी इथे मी एक पॅन घेतली आहे, यामध्ये स्टँड ठेवली आहे आणि यावरती झाकण लावून मोठ्या गॅसवरती 10 मिनिटापर्यंत आपण हे भांडं गरम करून घेणार आहोत.
10 मिनिटांनंतर यावरील झाकण काढून घ्यायचं आहे. बॅटर हे स्टँडवरती ठेवायचं आहे. परत यावरती झाकण लावून गॅसची आच कमी ते मध्यम आचेवर ठेवायचं आहे. इथे कमी ते मध्यम आचेवरच 15 ते 20 मिनिटांपर्यंत आपण हे बेक करून घेणार आहोत. इथे पूर्ण 20 मिनिटांनंतर आपण केकवरील झाकण काढून घेत आहोत. केक इथे छान असं बेक झालेला आहे. कधी कधी केक बेक होण्यासाठी कमी जास्त वेळसुद्धा लागू शकते, त्यामुळे केकला अधूनमधून चेक करत राहायचं आहे. इथे आपण बघू शकतो केक हे आतपर्यंत छान असं बेक झालेला आहे. तर अशा प्रकारे तयार झाल्यानंतर गॅसची आच बंद करायचा आहे आणि यावरती एक कापड ठेवून देऊ आणि या केकला पूर्णपणे थंड होण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. केक हे पूर्णपणे थंड होईपर्यंत दुसरीकडे आपण शुगर सिरप तयार करून घेणार आहोत. त्यासाठी गॅसवरती एक भांडं ठेवायचं आहे. यामध्ये पाव वाटी साखर आणि पाव वाटीपर्यंत पाणी घालायचं आहे. इथे आपल्याला कुठल्याही प्रकारचा पाक तयार करण्याची गरज नाही, फक्त साखरेला पूर्णपणे विरघळून घ्यायचं आहे. साखर हे पूर्णपणे विरघळल्यानंतर गॅसची आच बंद करायचा आहे आणि हे भांडं बाजूला काढून ठेवून द्यायचं आहे. आता दुसरीकडे केक देखील पूर्णपणे थंड झालेला आहे. केकची कडे देखील सुटलेली आहे. आता हे केक आपण डिमोल्ड करून घेणार आहोत. आता यावरती एक प्लेट ठेवायचा आहे आणि केकच्या भांड्याला उलटा करायचा आहे, त्यामुळे केक हे इझिली डिमोल्ड होऊन जाणार. तर बघा, इझिली केक हे डिमोल्ड झालेला आहे. यावरील बटर पेपर काढून घेऊ. तर बघितले ना, मस्त असा केक बनून तयार झालेला आहे. तर इथे केक हे बनून तयार आहे. आता यावरती शुगर सिरप टाकायचा आहे. शुगर सिरप यामध्ये टाकताना जास्तसुद्धा टाकू नका, नाहीतर ते जास्त ओलसर होऊन जाणार. शुगर सिरप यामध्ये घातल्यानंतर आता आपण हे केक कट करून घेणार आहोत. तर इथे तुम्ही बघू शकता एकदम सॉफ्ट, ज्युसी आणि स्वादिष्ट असा केक बनून इथे तयार झालेला आहे. तर हे बघा, आतपर्यंत बेक झालेला आहे. तर मस्त असा गुलाबजामुन प्रीमिक्सपासून आपण हे केक तयार करून घेतलेला आहे. तर केकला पीसेसमध्ये कट करून घेतल्यानंतर परत यावरती शुगर सिरप टाकायचा आहे आणि सर्व करायचा आहे. हा केक इतका सॉफ्ट आणि टेस्टी होतो की विश्वासच बसणार नाही की तो गुलाबजामुन प्रीमिक्सपासून केला आहे. सॉफ्ट, फ्लेवरफुल आणि अगदी परफेक्ट. हा केक नक्की एकदा ट्राय करून बघा आणि तुम्हाला हा केक कसा वाटला मला कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. धन्यवाद.